विचार केला पाहिजे की हा महाराष्ट्र स्थिरस्थावर झाला पाहिजे, त्याची प्रगती झाली पाहिजे. आणि याला शंभर वर्षाची गरज नाही, ठरवलं तर वर्ष दोन वर्षात हे काम होऊ शकतं, ठरवायची आवश्यकता आहे.
तुळजापूरचं एक ड्रग्ज प्रकरण आहे. तुमचे आमदार खासदार तिथले त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे की मुख्य आरोपींना मोकाट सोडलं जात आहे, चार्जशीटमध्ये गंभीर चुका होत आहे आणि भाजपच्या काही लोकांना वाचवण्याचे प्रयत्न केले जात
सत्य आहे, मी सुद्धा तुळजापूरला गेलो होतो. ड्रग्जमध्ये काही थातूर मातूर कारवाई केल्या जातात, मुख्य लोक बाजूला राहिलेले आहेत, फरार आहेत किंवा त्यांचं त्यांना जाणीवपूर्वक एफ आय आर पासून दूर ठेवलेलं आहे आणि बाकी जे असे ज्याला थातूर मातूर म्हणता येईल अशा लोकांवर कारवाई केली जाते. हे पण लाडक्या बहिणी जवळपास नऊ साडेनऊ लाख आत्ता पण गाळलेल्या आहेत. माझं म्हणणं, गाळल्या होत्या तर मग त्या स्वीकारल्याच का होत्या? जर तुम्हाला गाळायच्या होत्या तर त्या स्वीकारल्या का होत्या? गाळत असाल तर ज्यांनी स्वीकारल्या त्याच्यावर कारवाई व्हावी. ही भूमिका काय अयोग्य असं मला वाटत नाही. नाही, अशी ही कोणी भगिनी आमच्याकडे आली तर निश्चित त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. भारतीय जनता पार्टीचे असो की कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते असो, त्याला धडा शिकवण्याचं काम करू जर त्या भगिनीची भूमिका योग्य असेल तर. असं एवढं मोठं होत असताना याच्यात नियोजन असलं पाहिजे, पोलिसांची तयारी असली पाहिजे, जास्त कुमक असली पाहिजे. ओव्हरऑल जे सगळं पाहिलं आणि वाचलं याच्यातून लक्षात येतं तीस पस्तीस हजाराचं ग्राउंड आणि तिथे तीन चार लाख लोक येतात, तर मला वाटतं ते आधीच थांबवायला पाहिजे होतं. शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाड्यामध्ये आजपासून आठ दिवस पाच ते बारा जून क्या हुआ तेरा वादा या बॅनरखाली आंदोलन होतंय. या नावाचा अर्थ असा आहे की हे सरकार सत्तेवर येत असताना यांनी शेतकऱ्याला कर्जमुक्तीचा वादा केला, बहिणींना एकवीस रुपये देण्याचा वादा केला, हमी भाव सोयाबीनला सहा हजारच्या वर देण्याचा वादा केला, प्रत्यक्षात सव्वा पाच हजार पण आता घोषणा केली परवाच हमी भावाची. हे सगळ्याच बाबतीत आहे. तेलबियाच्या बाबतीत सरकारचं असं धोरण आहे. पीक विमा बंद केला गेलेला आहे आणि या सगळ्या जे वादे केले होते सगळे झुटे होते, खोटे होते. आणि म्हणून आमचा मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना क्या हुआ तेरा वादा या नावाने आंदोलन पूर्ण मराठवाड्यात होतं. तालुका स्तरापर्यंत नव्हे तर गाव स्तरापर्यंत हे आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे आणि आठ दिवसामध्ये संपूर्ण मराठवाड्यातल्या गावोगाव शिवसेनेच्या वतीनं हे सरकारच्या विरोधात आंदोलन होणार आहे. त्याची सुरुवात आज आम्ही केलेली आहे. सरकारला उचलावी लागतील. पूर्णपणे इलिगल झालेलं आहे, करंट व्हॅल्युएशन काढलेलं नाही, राज्यस्तराच्या वर्तमानपत्रात जाहिराती दिलेली नाही, कंपनीत पार्टनर कोण आहे हे आपण सगळं बघितलेलं आहे. ही कंपनी रजिस्टर आहे का हा दुसरा मुद्दा आहे, इन्कम टॅक्सचा मुद्दा आहे, फायनान्शियल पोझिशनचा मुद्दा आहे आणि हे सगळं त्या अधिकाऱ्यांनी का केलं याची चौकशी होण्याची गरज आहे.
आणि संबंधित मंत्री
नुसतं शिरसाटाने माघार घेण्यात याच्यात विषय संपलेला नाही आहे.
म्हातारी मेल्याचं दुःख नाही का सोसतोय, उद्या दुसरा अधिकारी असंच करेल ना, हीच प्रोसेस राबवेल ना, म्हणून याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
पण मंत्र्यांवर व्हायला पाहिजे ना, ते दोनच नाव आहेत कुटुंबियांचे.
मंत्र्यावरही करेल, ते सरकार करेल, ते काम सरकारचं आहे, पण अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. कारण राजकीय दबाव आणून दबावाखाली अधिकाऱ्यांना काम केलं ना, अशा पद्धतीनं एवढ्या क्लास वन अधिकाऱ्यांनी दबावाखाली काम करण्याची गरज नाही.
तुम्ही घेणार का ते हॉटेल? ते त्यांनी शुभेच्छा दिल्या तुम्हाला.
मला काय करायचं बाबा, आमचं बरं आहे, आमच्या वस्तीतलं गल्लीतलं घर बरं आहे.
दादा, आपण प्रश्न.
हीच तर कमाल आहे. माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं काय दोन हजार आठचं व्हॅल्युएशन आहे, ते दोन हजार बावीसच एकशे साठ कोटी आलं होतं, आता दोन हजार पंचवीसचं तर ते दोनशे कोटीच्या आसपास गेलं पाहिजे. बनावट टीचर या राज्यात हेच घोटाळेच चालू आहे सगळ्या. बोगस ऑर्डर काढले, एखाद्या दिवशी एखादा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याची बनावट ऑर्डर न निघो.